जळगाव शहर ही जागा मागील दहा वर्षापासून या इतर पक्षाच्या हातून सुटलेली आहे, यापुढेही सुटणार आहे. जर ही जागा अशी वाया जाणार आहे तर आपण मला जर समर्थन दिलं तर मी वाया जाऊ देणार नाही. आणि म्हणून शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब, नाना पटोले साहेब, त्याचप्रमाणे राजसाहेब असो, बच्चू कडू साहेब आणि आणखी इतर पक्षांचे जे काही प्रादेशिक नेते असतील, जिल्हास्तरावरील नेते असतील, त्यांना मी अपील करतो की आपण मला जळगाव शहर विधानसभा मतदारसंघातून समर्थन द्यावं. तुम्ही असं म्हणत असाल की हा कोण माणूस आपलं समर्थन मागणारा, जर राजकीय अज्ञान असेल तर तुमचा प्रश्न हा खरा असू शकतो. पण जर तुम्ही खरोखरच राजकारण करत असाल जनहिताच्या, प्रजाहिताच्या आणि ग्राउंड लेवलवर जर समजा तुम्हाला राजकीय सामाजिक कामकाजाची माहिती असेल तर नक्कीच तुम्ही आमच्या कामाची दखल घ्याल. आणि एक मोठ्या बलाढ्य राजकीय पक्ष भाजपविरोधात एक चांगला उमेदवार म्हणून आम्ही तुमच्यापुढे एक पर्याय उभा करत आहोत. या ठिकाणी कोणत्याही पक्ष नेत्याने आपला अहंभाव बाजूला ठेवला पाहिजे. फक्त भाजप विरोधात आमदार निवडून आणणं एवढंच एक ध्येय ठेवलं पाहिजे. आणि म्हणून असा माणूस जो जळगाव शहरातील प्रत्येक कॉलनीमध्ये, प्रत्येक रस्त्यावर, प्रत्येक कार्यालयामध्ये, प्रत्येक संस्थेमध्ये या जनतेला प्रशासकीय कामांमध्ये मदत केलेली आहे. आणि म्हणून या सर्व पक्षातील कोणत्याही पदाधिकारीपेक्षा जळगाव शहरातील मतदारांना मी परिचित आहे. जरी माझ्याकडे पैसा नसला आणि पेपर आणि इलेक्ट्रिक माध्यमातून जरी आमची जास्त प्रसिद्धी नसली तर आम्ही शहरातील जनतेच्या आमने सामने man to man, face to face काम केलेलं आहे. आणि म्हणून माझी पवार साहेबांना, ठाकरे साहेबांना, पटोले साहेबांना विनंती आहे की तुम्ही don't underestimate the common man. Now the common man will fight the against the strong parties. असंही तुम्ही इकडून तिकडून जर उमेदवार आयात केला, तो दुसऱ्याच्या सावलीत वाढलेला माणूस, काहीतरी काळंबळं केलेला माणूस, अवैध धंदे करणारा माणूस हा भाजपविरोधात स्टेटमेंट करू शकत नाही, बोलू शकत नाही. त्याला भीती आहे ईडीची आणि जेलमध्ये जाण्याची. ती भीती मला नाही. आणि म्हणून मी अपील करतो की जळगाव शहरातून या सर्वच पक्षांनी आपली ही जागा वाया घालवण्यापेक्षा एक सक्षम, अभ्यासू, ज्ञानी, प्रामाणिक अशा माणसाला समर्थन द्यावं अशी मी नम्र.